हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा सर्व बऱ्या आहेत ना? मजेत राहा. तर मी आज करणार आहे वालाची भाजी, माझी ऑल टाईम फेवरेट आणि सगळ्यांचीच असते ती. तर कशी करायची ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ती आमच्याकडे मस्त छानपैकी केली जाते कोकणामध्ये आणि सर्वांचीच फेवरेट असते आणि मोड आलेल्या वालाची भाजी आहे आणि आमच्या कोकणामध्ये ती भरपूर केली जाते. तर मी पहिली कढई ठेवली आणि मस्तपैकी गरम केली आहे तिला आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय आणि नंतर थोडासा हिंग, नंतर लसूण आणि थोडा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी फोडणीला. आणि नंतर थोडंसं मीठ टाकलंय, कारण थोडंसं टोमॅटो पटकन नरम व्हावा म्हणून. आणि थोडीशी वाफ दिली आहे मी त्याला आणि मग मसाले ॲड करते. हा मी त्या दिवशी आपली चटणी केली, घाटी चटणी, त्याच मसाल्याची मी आज भाजी दाखवते आणि तोच मसाला आहे. एवढा भारी एकदम सुंदर झाला आहे आणि चवीला पण खूप छान झालेला. आणि मग त्याच्यामध्ये मी मसाले ॲड केले, आपला घाटी मसाला आणि नंतर थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला आणि नंतर थोडंसं वाटण, ते आपलं रोजचंच वाटण असतं ते, कांदा, लसूण, खोबरा आणि आलं, त्याला मस्तपैकी भाजायचे आणि मग वाटून घ्यायचं आहे. आणि नंतर मी मोडालेले Val टाक घातले त्याच्यामध्ये आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आणि मस्त मिक्स करून घेतलं आहे चांगल्यापैकी. नंतर थोडंसं खाली लागू नये म्हणून थोडं पाणी घालून घ्यायचं आणि नंतर वाफेवर ठेवायचं आणि थोडं वर पण पाणी घालून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी भाजी केली आहे आणि खूप छान लागते. आणि जर ज्या त्याबरोबर कढी असेल तर एकदम बेस्ट. तर अशी होती ही वालाची भाजी, एकदम सोपी साधी पद्धत होती आणि झटपट होणारी आहे, एवढा काय वेळ लागत नाही, फक्त Val सोलायलाच कष्ट घ्यावे लागतात. तर कशी वाटली भाजी हे नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.